अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
शेतकरी मित्रांनो,
नमस्कार.
तर आज आता पावसाळा सुरू झालेला आहे. बळीराजा हा थोडा सुखावलेला दिसतोय. सगळीकडे पावसाचं वातावरण आहे.
बरोबर आहे.
त्यानिमित्तानं आज आपण पाहणार आहोत डाळिंबाच्या बद्दलची माहिती, डाळिंब लागवड आणि डाळिंबाच्या पिकावरती येणारे विविध प्रकारचे रोग आणि त्याचं व्यवस्थापन या संदर्भातली माहिती आपण एका शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव भारत औदुंबर भंडारे, राहणार शेजबाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
आपली किती किती एकर बाग आहे?
माझी बाग 0.75 एकर माझी बाग आहे.
0.75 एकर आहे.
हां, 525 झाड आहेत माझे.
525 आहेत.
25, हां.
तर सुरुवातीला कशा पद्धतीनं तुम्ही ट्रीटमेंट केली?
सुरुवातीला काय आम्ही बेड फाडून गावखादी भरतो, पानगळ करतो आणि परत कळीसाठी काय आपण औषध वापरतो.
बर बर.
हां, औषध काय तुफान वापरतो आपण.
कोणकोणती औषधं वापरली तुम्ही?
तुफान भिजवून खाणं सोडतो ना.
तुफान काय आहे ते?
तुफान तुफान म्हणजे ते हे आपलं गोळ आणि एक पावडर प्रकारे आहे, पावडर आहे.
पावडर आहे. कोणत्या कंपनीचं औषध आहे ते?
आता औषध आम्ही सांगोल चौकात एक दुकान आहे Navkranti Agro, हां, तिथून आम्ही औषध आणतो खरं.
Navkranti Agro. हां हां. याच्या संदर्भात तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं?
माझं काशीद मास्तर.
काशीद मास्तर.
मास्तर, हां.
तर तुफान पावडर सोडल्यामुळं काय झाडावरती काय परिणाम झाला?
कळी निघते आणि सगळं व्यवस्थित होते ना. आणि दुसरा म्हणजे सांगायचं म्हणजे कसं, एक RK म्हणून एक डबा आहे, RK, हां, RK, हां, RK जात, हां खरं.
आरके अन्नदाता.
त्यानं सोडल्यावर माल बी आणि फुगतं आणि मालला साईज बी चांगली येते आणि खरं. आणि त्याच्या
आरके अन्नदाता कसं सोडलं, किती सोडलं, प्रमाण काय त्याचं?
बॅरला सोडलं आम्ही ना, 200 लिटर पाणी करून त्या सोडलं आहे.
बर
हां, आणि त्याबरोबर एक टॉप एक आहे 5 लिटर डबा, ते बी सोडले खरं.
बर.
त्याने बी माल बी फुगतं आहे आणि साईज बी भरपूर येते खरं.
RKमध्येच टॉप गोल्ड सोडलं आहे, वेगळं सोडलं.
नाही नाही, वेगळं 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 सोडलं.
बरं, RK वापरल्यामुळं काय मालामध्ये काय फरक पडला?
मालामध्ये माल फुगतं बी आणि माल चमक बी येते ह्याला, चमक बी आहे.
चमक आली, मालाची फुगवण वाढली.
हां, फुगवणवाली. हां,
बरं, टॉप गोल्ड वापरलं ते कसं वापरलं?
ते बी पाण्यात सोडलं ना, ते बी ना 200 लिटर पाणी करून ते बी सोडलं.
सोडलं. आणि त्याच्यामुळं काय फायदा झाला तुम्हाला?
हां, त्याच्यामुळं ते बी कसं आहे हा जागा माला शायनिंग बी आणतं आणि माल बी फुगवते चांगलं खरं.
आता जर बघायचं गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये उदासीनता आहे डाळिंब लागवडीच्या बद्दल, का तर तेलकट येत आहे.
हां हां, बरोबर. होय होय, तेलगड. होय,
तर तेलकट तुमच्या बागेवरती आला होता का?
तेलगड आमच्या बाबा लय आलता खरं. आम्ही काय केलं, तेला रंबन.
तेलांबा
हां, आणि कॉस्टिक सोडा आम्ही 200 ग्रॅम आम्ही वापरतो एका बॅरलला. आणि ते फवारल्यापासून कॉस्टिक सोड्यामुळं तेलकट कुठं बघायला बी नाही, कुठल्या माला बघायला नाही आणि चमक बी जास्त आहे.
तेलकट म्हणजे नेमकं काय प्रकार होतोय असं वाटतं तुम्हाला?
आता तेलकट म्हणजे कसं होते, त्याच्यावर डाग येतात आणि डाळिंब फुटते.
फुटतंय.
हां, मग आणि ही फवारल्यानंतर काय होतं ह्या नाही का, जागेला ते जळते ते, त्याच्यावर म्हणजे टेक यायचं काय बा हेच नाही काय.
मग तेलकट आल्यानंतर तुम्ही मारलं का न येऊ नये अगोदर मारलं, कसं काय?
आम्ही कसं करतो, याच्या आधी मारलं, आलंही मारलं ना, याच्या आधी मारतो शक्यतो आम्ही.
हां, मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल, कधी मारायला पाहिजे तेलकट?
हां, याच्या आधी मारा पाहिजे ना.
हां हां, रोग येऊ नये म्हणून त्याची काळजी घेतली पाहिजे.
हां, यो हां, आधी काळजी घेतली पाहिजे आधी खरं केला.
तो प्रयोग तुम्ही केला.
हां,
तर आता किती डाळिंब आहे एका झाडाला?
आता एका झाडाला सरासरी काढा म्हणून तरी 90 95 90 95 सरासरी 80 85 झाडं आपण लय मोठं सांगा ना, 80 85.
आता किती किती महिन्याची बाग आहे ही?
ही तिसरी पीक आहे. हां ताई, पीक आहे.
तिसरं पीक आहे ना.
हां,
हे लागवड करून आता किती महिने झाले ह्या डाळिंबाला?
ह्याला म्हणजे ही करून का
हां, माल धरल्यापासून किती महिने झाले?
2-3 महिने झाले, 3 महिने,
अजून कधी किती दिवसांनी माल निघेल?
आणखीन एक 3 महिने, 2.5-3 महिने लागेल.
2.5-3 महिने लागेल.
हां
तर आता जी साईज आहे ती थोडीशी लहान आहे, पण डाळिंबाची संख्या जास्त आहे.
हां, जास्त. हां,
तर अजून किती साईज होईल असं वाटतंय?
मला तर वाटतं गेल्या वर्षी आम्ही 750 ग्रॅमपर्यंत माल काढला होता, 550 काढला होता.
750 ग्रॅमचा माल काढला. बर
आता आमची तेवढी अपेक्षा आहे, पण आता काय गेल्या वर्षी कसं होतं, गेल्या वर्षी थोडा माल कमी होता, यंदा माल जास्त आहे. सरांकडून आम्ही त्याशी आणखी 2 केंड आणलेत, ते सोडून माल फुगवायचा आहे.
बर.
आणि इतर कसं आहे, आम्ही प्रत्येक बॅरलला 205 किलो गूळ, 5 किलो बेसन, गवतरा 5 लिटर घालून शेण घालून आम्ही असं भिजू घालून सोडतो. आम्ही 7 दिवस आम्ही सोडतो ते.
आता जर आपण डाळिंबाची साईज बघितली किंवा डाळिंबाचं किती संख्या हे बघितलं तर खूप छान आहे, पातळ अशा पद्धतीनं आहे, कोणत्याही प्रकारचा रोग दिसत नाही.
हां हां, छान आहे. हां, नाही. हां
तर तुम्ही जी औषधं वापरली त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
हां, समाधान. हां, समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, कोणती औषधं वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हीच वापर पाहिजे. आता मी जे केलेलं आहे ते वापर पाहिजे, पण काय लोक कसे आहे ते त्याच्या विश्वास ठेवत नाही ते ना. काय लोक काय म्हणते हे औषध बाद आहे, ते बाद आहे, पण आपल्या जे कळतं आहे ते आपण केलेलं आहे खरं.
तर नवक्रांती ॲग्रोच्या माध्यमातून RK अन्नदाता असेल, टॉप गोल्ड असेल किंवा तुफान पावडर, ही 3 प्रकारची औषधं तुम्ही सोडली आणि त्याच्यामुळे तुम्हाला हा सगळा फायदा दिसून आला.
हां, टबल असेल. होय, तो पण असेल सोडले. हा, फायदा दिसून आला.
तुम्हाला काय वाटतं किती लाखाचं उत्पादन निघेल?
आता कसं आहे शिवारात आता सध्या तर रिवर्स आलेलं आहे, गेल्या वर्षी आमचं एवढ्यात 7.5 लाख रुपये झालं होतं.
7.5 लाख झाले पावणे एकरामध्ये.
हां, आता 0.75 एकरामुळे ह्या वर्षी वाटतं मला एक 10-15 लाख व्हावं अशी अपेक्षा आहे.
ह्या वर्षी किती होईल असं वाटतं? म्हणजे निश्चितच चांगल्या पद्धतीचं उत्पादन निघेल असा तुम्हाला आशादायी वाटतोय.
निश्चितच उत्पन्न व्हायला. हां, आमची अपेक्षा काय आहे, आम्ही गेल्या वर्षी 5 महिने ट्रॅक्टर घेतला आहे, एवढा ट्रॅक्टर नील व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. निश्चित पण येणार आहे.
निश्चितपणानं तुम्हाला यश येणार आहे, कारण गेल्या वर्षी 7.5 लाख झाले होते रासायनिक शेती करून.
झाले होते शेती करून. हां, सेंद्रिय वापरले ते चांगला आहे, चांगला आहे, जास्त आहे, जास्त आहे.
आता ह्या वर्षी सेंद्रिय सगळे औषध तुम्ही वापरलेत आणि गेल्या वर्षीपेक्षा माल चांगला चांगला आहे, संख्या पण फळाची जास्त आहे आणि साईज पण चांगली येण्याची शक्यता आहे.
हां, साईज बी चांगली येणार आहे. हां,
म्हणजे निश्चितच तुम्ही नवीन शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
हे ना आपण जे केलेलं आहे हे सगळ्या शेतकऱ्यांनी करावं अशी माझी इच्छा आहे. बाकी काय नाही.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की Navkranti Agro याची कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारी ही जर औषध तुम्ही वापरली तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा मिळेल.
कमी खर्चामध्ये जास्त हां वापरले फायदा मिळेल.
तर गेल्या वर्षी जो 7.5 लाख रुपये तुम्हाला उत्पादन निघालं त्यावेळेला औषधं कोणती वापरली होती?
हां, हेच वापरले ते.
हीच वापरली होती आणि तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळालं.
हां, हेच वापरले ते. चांगल्या प्रकारे निघालं. किलो 2 डाळिंब ले होती ना, 2 ले ले.
किलोमध्ये 2 डाळिंब बसले, म्हणजे जवळपास 250पेक्षा जास्त ग्रॅमचं कमीत कमी एवढं डाळिंब तुम्हाला सापडलं.
हां, निघालं कमी कमी. हां, सापडला.
म्हणजे गेल्या वर्षी पण नवक्रांती ॲग्रोचीच तुम्ही औषधं वापरली म्हणून हा फायदा झाला आणि यावर्षी पण तुम्ही त्याच्यावर ती मग गेल्या वर्षी काय रोग होते का?
औषध वापरले, फायदा झाला. तेच वापरले, त्यापेक्षा दुप्पट फायदा हो. हा, गेल्या वर्षी रोग होते, होतच गेल्या वर्षी होता.
हां, तेलकट वगैरे होता तुमच्याकडे? होता, तरीसुद्धा तो कवर झाला.
हां, कवर झाला. हां, चालतं.
हां, मग निश्चितपणानं तुम्ही आता ह्या वर्षी काय तेलकट आहे का?
आता ह्यावर्षी बागात बघायला कुठं तेलकट, कुठं बघायला कुठं काही नाही खरं.
तेलकट नाही,
आणि मालाची चमक बी चांगली आहे खरं, कुठले आजार नाहीत.
बाकी कुठलेही आजार नाहीत. हां, म्हणजे एकूणच जे शेतकरी आहेत, जे आशावादी शेतकरी आहेत की ज्यांना वाटते भीती की तेल्यामुळं बागा जात आहेत, बागा काढावं लागू शकतात, अशा प्रकारची परिस्थिती येते.
हां, बरोबर आहे, बरं बरोबर का परिस्थिती इथे आहे.
मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हे आता एक माहिती दिली सगळं शेतकऱ्यांनी करावी आणि शेतकऱ्यांनी बागा खरंच काढून नाही खरं, ह्यात खरंच फायदा आहे खरं.
बरं बरं बरं.
हां, आता आमची जशी आता आमच्या गावात बऱ्याच लोकांनी बागा काढल्या तेलगीमुळं.
तरी अनेक लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल वेगवेगळे औषधं वापरा म्हणून,
सांगितले लय सांगते ते, पण आम्ही कोणाचं ऐकत नाही खरं. आम्ही आमच्या मास्तरचं आणि सरांचं आम्ही ऐकतो, बाकी आम्ही कोणाचं ऐकत नाही खरं.
म्हणजे अनेक लोकांनी वेगवेगळे सल्ले दिले तुम्हाला.
लय सल्ले दिलं खरं, हे तुम्ही फवारू नका, ह्याचा रिझल्ट नाही चांगला, हे मास्तर नाही बरोबर, असं सगळेजण म्हणले ते आम्हाला.
बरं,
पण आम्ही काय म्हणलं, हे माणूस आमचं जे मास्तर आहे शेतकरी आहे, आम्ही शेतकरी आहे, हे आम्ही मास्तर आम्ही ठेवले.
म्हणून शेवटी तुम्ही नवक्रांतीचीच औषधं वापरली.
शेवटी औषधं वापरले. हा, काशी साहेब आणि तेच तेच हां वापरले ह्या वर्षी बी, गेल्या वर्षी बी काशी मास्तर होते आणि यंदा बशी माशी दोघं बी आम्हाला सांगते ना.
काशीद साहेबांनी जे गायडन्स केलं तुम्हाला त्याच्या माध्यमातून तुम्ही ही औषध गेल्या वर्षीही वापरली आणि ह्या वर्षी. बरं बरं.
आणि ह्यांनी फोन केला, आम्ही सरांना जाऊन सरांनी आम्हाला सहकार केलं, मी त्यांचं बी आभार मानतो.
म्हणजे कंपनीचे जे व्यवस्थापक चेअरमन आहेत त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं.
धन्यवाद. कंपनी आहेत, हां, सहकार केला. हां हां, आभार, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी Navkranti Agro या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.